जळगाव शहरातील काही तरुण दोन दिवसापूर्वी भुसावळ जवळील कंडारी येथे जेवणासाठी गेलेले होते जेवण झाल्यानंतर बाहेर निघाल्यानंतर या चौकांमध्ये किरकोळ वाद झाला या वादाचे पर्यावरण हानामारीत झाल्याने एकाने केलेल्या हल्ल्यामध्ये एका तरुणाचा मृत्यू झाला आहे मयत तरुणाचे नाव जितेंद्र कोळी असे असून या प्रकरणी पोलिसांनी काही संशयितांना ताब्यात घेतलेले आहे घटनेची माहिती मिळताच उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित यांच्यासह वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घटनास्थळी भेट दिली होती तसेच संशयितांची धरपकड सुरू केली होती दरम्यान या घटनेची संपूर्ण माहिती आणि संशयितांची नावे व घटनेचा क्रम याबाबत पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांनी माध्यमांना माहिती दिलेली आहे काल शहरा शहर पोलीस स्टेशन नदीमध्ये इथं जलगावचाच रहिवासी आहे चार मित्रांनी इथं भुसावळला गेलो होतं मग तिथं सोबतच जेवण झालं आणि त्याच्यानंतर का म काय अल्कोहोल घेतलं असं माहिती पडलं मग ते आपसीमध्ये त्यांना काही कोणत्या तरी विषयावर भांडण झाल्या होत्या मग त्या विषयावर भांडण झालं की तीन लोकांनी मिळून एका माणसाला चाकूने वार केलं होतं जे जखमी झालेल्या माणसाचं नाव होतं जितेंद्र सालुंके यांना हॉस्पिटलला ने नेलं आणि हॉस्पिटलमध्ये उपचारादरम्यान ते मृत्यू झालं होता मग त्याच्यानंतर हे तिन्ही आरोपी फरार झाले होते मग आपलं एल सी बीचं आणि पोलीस स्टेशनचा दोन्ही टीम मिळून तीनही आरोपींना आज सकाळपर्यंत अटक करण्यात आलेलं आहे आरोपींचं नाव आहे राजू उर्फ बाबू सपकाले दुसऱ्या आरोपींचं नाव आहे मय मयूर आलोने तिसऱ्या आरोपींचं नाव आहे दीपक संखपाल अशा तीनही आरोपींना अटक करण्यात आलेलं आहे मृत्यूचं असं खूप मोठं काय कारण नव्हतं म्हणजे त्यांनी सर्वांनी मद्य घेतलं होतं आणि आपसीमध्ये कोणता तरी छोटी गोष्टीमध्ये शुल्लक गोष्टीमध्ये म्हणजे जा आपण आता जाऊ नंतर जाऊ असं त्यांचं आपसीत बोलत बोलत त्यांचं जे वाद आहे मोठा झाला आणि आपण अचानकपणे हल्ला करण्यात चालू होते